कनेरखेड तालुका कोरेगाव येथे मोफत मोतीबिंदू शिबिराचे उद्घाटन कनेरखेड गावाचे सुपुत्र ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मनोजदादा यांच्या नेतृत्वाची कराड उत्तरला गरज असून महायुतीच्या माध्यमातून त्यांना यावेळी संधी देऊन आपण सर्वांनी विधानभवनात पाठवूया असे त्यांनी सांगितले. यावेळी उत्तर निवडणूक प्रमुख माननीय मनोजदादा घोरपडे, माननीय दशरथराजे शिंदे, माननीय ॲडव्होकेट जयदीप शिंदे, गावच्या सरपंच सारिका सूर्यवंशी, उपसरपंच अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना विजयसिंह म्हणाले, मनोजदादांचे नेतृत्व हे सर्वसामान्य लोकांचे नेतृत्व आहे. आज त्यांच्या माध्यमातून राबवण्यात येणारे मोतीबिंदू नेत्र चिकित्सा शिबिर हे लोकांसाठी वरदान झाले असून आज अखेर जवळपास 13,000पेक्षा जास्त लोकांची मोफत ऑपरेशन केलेले आहेत. त्याचबरोबर 15,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी औषध फवारणी पंपांचा लाभ घेतला आहे. महिला वर्गासाठी आटा चक्की वाटप करण्यात येत आहे. स्वाभिमानी महिला सखी मंचाच्या माध्यमातून महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. असे सामाजिक उपक्रम राबवणाऱ्या नेतृत्वाची कराड उत्तरला गरज असून यावेळी मनोजदादांना आमदार करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूयात. महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणून आम्ही आपल्या पाठीमागे ठामपणे उभं राहू अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.
लोकांचा पाठिंबा घेऊन लोकांची अविरत सेवा करण्यासाठी विधानसभेत जाण्यासाठी त्यांची उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. त्यासाठी आज आपल्या गावामध्ये त्यांनी मोतीबिंदू शस्त्रक्रिया.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.